अकोले तालुक्याचे विकास पुरुष सन्माननीय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज कमला माता ट्रस्ट व सचिन भाऊ नरवडे युवांच्या वतीनं काळेवाडी या ठिकाणी भव्य अशी बैलगाडा शर्यत खऱ्या अर्थानं आमदार साहेबांचं तालुक्यातील काम बघून एक विकास अशी बैलगाडा शर्यत आज या काळेवाडी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरी होते.
सुनील दादा, सुनील दादा, माग काय करत बघा बंबर जरा थोडी. मी काय म्हणतो चेअरमन, ए पोपट, माग काही आतमध्ये इथं गोंधळ नको, तिकडं आतबा. हा माग काही भानगडी करा बाबा, इकडे पुढं नका.
ह्या बैलगाड्या शर्यतीसाठी आलेल्या सर्व बैलगाडा प्रेमींचं, बैलगाडा मालकांचं सर्वात प्रथम मी काळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, सचिन भाऊ या मंचाच्या वतीनं त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
बोलल्याशिवाय बैल पळत आहेत का चेअरमन? म्हातारा झालो फार, हाड काय केले म्हणून नाही तर ढवळी झाली त्यांच्या फार.
हा शर्यतीचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एक तालुक्यातील विकास कामांच्या शर्यतीचा कार्यक्रम आहे.
श्री अनिल शेठ मनसुख यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
चांगल्या प्रकारची कामं या तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी आजपर्यंत दिली, म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचेही खूप खूप आभार.
आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. प्रसिद्ध गाडा मालक शिवराम शेठ मनसुख यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
साहेबांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या
आपले सहर्ष स्वागत.